नमस्कार, मी वैशाली. वैशालीच रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे lasun chi chutney. लसूण चटणीसाठी इथे आपण लसूण घेतलेली आहे, शेंगदाणे, सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर 2 मोठे चमचे सफेद तीळ देखील घेतलेले आहेत. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे अर्धवट भाजून झाले की यामध्ये आपण लसूण देखील घालून घ्यायची. इथे मी खोबरं देखील ॲड करून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण तीळ ॲड करणार आहोत, कारण तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. आपलं सर्व साहित्य भाजून झाल्यावर मी इथे गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. आपण घेतलेलं सर्व साहित्य इथे छान भाजून झालेलं आहे, त्याचबरोबर थंड देखील करून झालेलं आहे. आता मी ते या मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आपण भाजलेलं सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात काढून देखील घेतलेलं आहे. मीठ घालून झाल्यावर तिखट, मी इथे 2 मोठे चमचे तिखट घेतलेलं आहे, त्याचबरोबर लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण यामध्ये ॲड करू शकता. आता मी हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक देखील करून घेणार आहे. आपली chutney मिक्सरला बारीक देखील करून झालेली आहे. आपली सर्व chutney डिशमध्ये काढून देखील झालेली आहे. आपण चटणीसाठी लागणारं सर्व साहित्य तेलाचा वापर न करता भाजलेलं आहे, तरी देखील तुम्ही पाहू शकता.
आपल्या चटणीचा छान गोळा होत आहे. आपली भाजणी छान असल्यामुळे शेंगदाण्याला, तिळाला आणि खोबऱ्याला त्याचं स्वतःचं तेल सुटलं. आपली जी chutney आहे ती छान तेलकट झालेली आहे आणि तिचा असा गोळा देखील होतो. चटणीला स्वतःचंच तेल सुटल्यामुळे आपली ही chutney आरामात 2 ते 3 महिने टिकते, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे आपण सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.